श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मंगलमय जावो ही मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता सकाळचे सात वाजले आहेत आणि ज्या दिवशी आपल्या घरामध्ये काहीतरी व्रतवैकल्य, काहीतरी सण असतो त्या दिवशी घर एवढं छान वाटत असतं आणि रात्रीही झोप लागत नाही. असं वाटतं सकाळ होईल आणि आपण दुसऱ्या दिवशी जे कामांचं नियोजन केलेलं असतं ते नियोजन होईल का नाही, आपल्या मनामध्ये जेवढ्या इच्छा आहेत सेवा करण्याच्या, पूजा करण्याच्या, त्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील का असं रात्री विचार चालू असतात डोक्यात आणि सकाळी लवकर जाग येईल का नाही, येईल का नाही असं वाटत असतं. हे मला तरी वाटत असतं, कारण डोक्यामध्ये खूप सारे विचार असतात की आपल्याला दुसऱ्या दिवशी सण आहे, पूजा आहे, सेवा करायच्या आहेत, तर ते आपल्याकडनं पूर्ण होतील का. तर मी पहिले इथं आंघोळ झाल्यानंतर पहिले सूर्याला अर्घ्य देऊन दिलं आणि त्यानंतर पार्वती माता, म्हणजे आज महाशिवरात्री आहे तर महाशिवरात्रीला आपण फक्त भगवान शिवांचीच पूजा करत नाही, तर भगवान शिवांसोबत आपण गणपती बाप्पा आणि पार्वती मातेची सुद्धा पूजा करत असतो, कारण की सेवा करत असतो. पार्वती माता ही सुद्धा आपली एक अन्नपूर्णाच आहे आणि अन्नपूर्णेचंच एक रूप आहे. तर त्या दिवशी महाशिवरात्रीला मी आजच्या दिवशी अन्नपूर्णेची पण पूजा करत असते आणि आपल्या घरामध्ये नेहमी सतत अन्नपूर्णेचा वास राहावा, आपल्या घरामध्ये अखंड अन्नपूर्णा राहावी ह्यासाठी गॅस पेटवायच्या पहिले, काहीतरी किचनमध्ये काहीतरी करण्याच्या पहिले मी पूर्ण किचन ओट्याची म्हणजे स पूजा करून घेतली. आणि कसं असतं ना, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णेची भरभराट राहिली, आपण एखादा स्वयंपाक करत असताना फक्त तेल, मीठ आणि तिखट जरी टाकलं तरीसुद्धा आपल्या स्वयंपाकाला टेस्ट येत असते असं म्हणतात. तर त्यावेळेस आपल्या हातामध्ये अन्नपूर्णेचा वास असतो, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा सतत अखंड वास करत राहो, अखंड ती आपल्या घरामध्ये राहो अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. आणि कुठले तरी सण व्रत वैकल्य असतात त्यावेळेस आपले जे देवाचे भांडे असतात तर ते भा देवाचे भांडे, मला तरी असं असतं की देवाचे भांडे क्लीन केल्यावरच पूजा करावीशी वाटते. आणि बोरिंगचं पाणी असल्यामुळे ते भांडी अशी <clears throat> खूप लवकर लाल पडत असतात, त्याच्यामुळे त्यांना कंटिन्यू जरी क्लीन केलं ना तरी बोरिंगच्या पाण्यामुळे ते भा भांडे लाल दिसतातच. जरी आपण ॲक्वाचं पाणी जरी यूज केलं तरीही थोड्या दिवसांनी किंवा थोड्या टायमाने ते भांडे लाल दिसत असतात. तर ते मी क्लीन करून घेतले. आणि बघा, आमच्या एरियामध्ये महाशिवरात्रीच्या पहिल्या दोन दिवसापासून दीडशे रुपयाला, दोनशे रुपयाला, शंभर रुपयाला अशी पहिल्या दोन दिवस पहिले शंभर रुपयाला एकशे आठ बेल मिळत होते. त्यानंतर महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवशी दीडशे ते दोनशे रुपयाला एकशे आठ बेल दोनशे रुपयाला मिळत होते. तर मी बेल घ्यायला गेली आणि एकशे आठ बेल काही मी घेतले नाही, कारण मला जो डाऊट होता तो डाऊट माझा क्लिअर झाला. मी इथं ही तीस रुपयाची बेल आणली, तीस ते चाळीस रुपयाची असतील हे बेल, मिक्स फुलांमध्येच आणली होती मी ते. तर ते बेल आणली आणि त्या बेलमध्ये एवढे पानं बेलपान तुटलेले दिसले, एवढे बेलपान तुटलेले निघाले, तर त्याच्यातनं फक्त मला सहाच बेलपान चांगले निघाले. त्याच्यामुळे मी एकच बेलपानावर अभिषेक करून घेणार आहे. आणि इथं देवपूजा करण्याच्या अगोदर मी आपला जो शंख असतो, घरातला शंख, तो शंख पहिले घरामध्ये ओम शांती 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 करून घरातली शांती करून घेतले शंखाच्या पाण्याने. आणि इथं माझी देवपूजाही पूर्ण झालेली होती. मी माझी पूर्ण देवपूजा तुम्हाला दाखवली नाही, कारण रोजची सेमच देवपूजा असते सर्वांची, म्हणून मी देवपूजाही पूर्ण करून घेतली सकाळची. आणि सकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये दिवसभर जर काही असतं तर देवपूजेपासून तर पूर्ण घर क्लीन करण्यापासून खूप छान वाटत असतं. एक पूर्ण दिवसच खूप खूप घरामध्ये रोनक असते आणि आपल्या घरामध्ये कोणीतरी येणार आहे किंवा घरामध्ये काहीतरी एक वेगळं आहे असं वाटत असतं आणि खूप छान वाटतं त्या दिवशी. कारण की महाशिवरात्रीचा दिवस म्हणजेच काही एवढा सोपा दिवसही नसतो, कारण शिव ही ज्ञानाची देवता आहे आणि त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहते. त्याचप्रमाणे कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेले भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड जरी असतो तरीसुद्धा श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. तर कठीण साधनेशिवाय शि शिवतत्व प्राप्त होत नाही. आपणही जेव्हा कठीण परिस्थितीमध्ये जातो आणि जेव्हा आपणही जेव्हा आपल्याला काहीतरी यश मिळत असतो तेव्हाच आपल्याला शिवतत्व प्राप्त होत असतं. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टींपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली, अमृताचे पान सर्वांनी केले, पण जेव्हा त्याच मंथनातून विष निघाले तेव्हा सर्व देवदेवता दूर झाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी हे विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तोच देव असतो, विषपान करतो तो महादेव असतो. म्हणून भगवान शिवशंकराला निळकंठ असे सुद्धा म्हटले जाते. भगवान शिवावर होत असलेला थेंब थेंब जो अभिषेक असतो तो आपल्याला सातत्याचे प्रतीक सुचवत असतो. तर मी सुद्धा माझी पूर्ण देवपूजा झाली, घरामध्ये पूर्ण कापूर आरती फिरवून घेतली आणि पूर्ण देवपूजा झाल्यानंतर मी नऊ वाजेपासून पूर्ण सकाळच्या नऊ वाजेपासून मी हा अभिषेक सुरू केला. माझी अशी इच्छा होती की आपल्याला सकाळी सकाळी घरामध्ये खूप जास्त कामं असतात, तर सकाळी सकाळी आपली देवपूजा होत नाही. तर प्रत्येक वर्षी मी सकाळी देवपूजा न करता, म्हणजे सेवा न करता, अभिषेक न करता मी इथं अशी गळती लावून देते आणि अभिषेक करत ब कर राहू देते, दिवसभर अभिषेक राहू देते.
जोपर्यंत माझी सं मला संध्याकाळी प्रदोष काळी जी सेवा असते, चार प्रहर सुरू होणार होते, म्हणून पहिला प्रहर हा सहा ते नऊला सुरू होणार आहे. तर मी सहा नंतर सेवा करणार आहे. सहा नंतर म्हणजे प्रदोष काळी. तर मग मी दिवसभर ही अशी गळती लावून दिली आणि ओम नमः शिवायचा मंत्रजप दिवसभर माझा ओम नमः शिवायचा मंत्रजप चालूच राहणार होता. त्याच्यामुळे मी म्हटलं की आपल्या मनामधनं असा ओम नमः शिवायचा मंत्रजप चालू राहील आणि गळतीवर अभिषेक सुरू राहील, पिंडवर, शिवपिंडवर. तर ती गळती जेव्हा लावली मी तेव्हा खूप जास्त पाणी येत होतं आणि मला कंटिन्यू प्रोसेस चालू ठेवावी लागत होती. त्याच्यामुळे मग मी त्या गळतीला याची अगरबत्तीची जी काडी असते, अगरबत्तीची जी बारीक स्टिक असते ती मी गळतीमध्ये घातली आणि याची गळतीची प्रोसेस जी होती, पाणी जे पाणी जात होतं शिवलिंगावर, अभिषेक होत होता, तो खूप हळू पद्धतीने होत होता. खूप सुंदर अभिषेक झाला दिवसभर. आणि देवपूजा केल्यानंतर मग बाहेरचं जे आपल्याला सेवा करायची असते दिवसभर घरामध्ये, तर बाहेरचंही आजूबाजूचा सभोवताल, जरी बुधवार आहे, आज जरी बुधवार म्हणजे आहे तरीसुद्धा असं काही नसतं की बुधवारी आणि सोमवारी नाही करायचं. जर बुधवारी सोमवारी जरी आपल्या सण आले, व्रतवैकल्य आले, तरीसुद्धा हळदीचं लेपन आणि आजूबाजूचा परिसर असतो तो क्लीन करून घ्यायचा. कारण की आपल्या घरामध्ये आपण कुठल्या सेवा करतोय ना, तर त्या सेवांचं पावित्र्य आणि त्याची जी सात्विकता असते ते बाहेरच्या उंबरठ्यानेच छान दिसत असते. आणि दिवसभरापेक्षा जेव्हा संध्याकाळी संध्याकाळी लक्ष्मी यायची वेळ असते तेव्हा आपण आजूबाजूचा जो आपला सभोवताल स्वच्छ केलेला असतो, शुचिर्भूत केलेला असतो, त्याच्यामुळे आपल्या घराचं पावित्र्य आणि आपल्या घराचं सात्विकता एवढी छान दिसत असते. आता तुम्हाला दाखवेलच मी संध्याकाळचं माझं एवढं छान दिसत होतं, आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर दिसत होतं. आणि मिनिमम जेवढा माझा कॉरिडोर आहे, जरी आपण आपल्या एकट्या घराची स्वच्छता, एकट्या घराचं पूर्ण जर छान करत असतो बाहेरचं वातावरण, तरीसुद्धा अर्धा किलोमीटर तर अर्धा किलोमीटर असो किंवा मग आपला पूर्ण आजूबाजूचं सरोवर असो, सगळे फ्लॅटला त्याच्यामुळे शोभा येत असते घराला. तर माझं इथं उंबरठा पूजन झाल्यानंतर मला रांगोळी काढायची होती. <clears throat> मी इथं रांगोळी पण काढून घेतली. मला शिवपिंड काढायची होती. आता कोणी म्हणतं की देवांची पिक्चरांच्या रांगोळ्या काढायच्या नाही, पण इथं माझी रांगोळी पायदळ येत नाही, मी एका कोपऱ्याला काढते. त्याच्यामुळे जरी ट्युशनचे मुलं येणारे असले किंवा घरामध्ये कोणीही येणारं व्यक्ती असेल त्याची रांगोळीला पाय लागणार नाही एवढी मी काळजी घेतलेली असते. त्याच्यामुळे शिवपिंडला कुठेही कोणाचाही पाय लागणार नाही, धक्का लागणार नाही एवढी माझी म्हणजे विचार होता की मला कोपऱ्यात काढायची, कोणाचा पाय लागणार नाही असं म्हणून. तर माझी इथं रांगोळी टाकून पण कंप्लीट झाली होती. आणि त्यानंतर मला फराळ करायची होती, फराळ बनवायची होती. तर फराळीला आम्ही साबुदाणे वगैरे आम्हाला आवडत नाही, ॲसिडिटी वाढते, साबुदाणे रात्री करायचे होते. मुली, दोघी मुली आणि मीच होती. तर मी इथं लाल बटाटे मुलींना पण आवडतात, ते फ्रेंच फ्राईजसारखे लागत असल्यामुळे तर मी इथं बटा मला फराळ तशी करायची नव्हती, पण मुलींसाठीच मी करून घेतली. तर फ बटाटे, लाल बटाटे तिखटाचे आणि इथं रताळूचा उपमा केला मी. आणि दिवसभर माझी सगळी घरातलं आवरल्यानंतर प्रदोषकाळी आता प्रदोषकाळ म्हणजे काय, तर सूर्यास्ताच्या पंचवीस मिनटं अगोदर आणि म्हणजे अर्धा तास अगोदर, अर्धा ते पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर अर्धा ते पाऊण तास अगोदर, म्हणजे सूर्य मावळाच्या पहिले जो टाईम असतो आणि सूर्य मावळल्यानंतरचा जो टाईम असतो असा अर्धा अर्धा तास, म्हणजे तो पाऊण तास आणि हा पाऊण तास असा जो टाईम असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. तर संध्याकाळी मग मी पहिले पूजेला बसण्याच्या पहिले, अभिषेकला बसण्याच्या पहिले पूर्ण जिकडं दिवे लावते तिकडं पहिले सगळे दिवे लावून घेतले, कारण मला माहिती होतं की मला दोन अडीच तास कसेही वाजणार आहेत. तर मला म्हणजे पावणे नऊ, नऊ ते पावणे नऊ, नाही सॉरी सव्वा नऊ मला वाजणार होते. असं मला पूर्ण आरती वगैरे सर्व केल्यावर मला खूप जास्त टाईम होणार होता, नऊ ते साडेनऊ वाजतील हे मला माहिती होतं. त्याच्यामुळे मी पूर्ण इथं घराला घरामध्ये दिवे लावून घेतले, बाहेर आपल्या तुळशीला आणि घरामध्ये हॉलमध्ये आपण जिथं लावतो, मंदिरामध्ये देवघरामध्ये जिथं लावतो तिथं मी पूर्ण देव वगैरे दिवे वगैरे अगरबत्त्या धूप लावून घेतलं. <clears throat> आणि त्यानंतर मी इथं पाट मांडणी करायला बसली. तर पाट मांडणी करताना जेव्हा आपण शिवाची पूजा करत असतो, भगवान शंकरांची पूजा करत असतो, तेव्हा लाल, हिरवं, निळं वस्त्र न अंथरता त्याच्यावर पांढरा कपडाच अंथरला पाहिजे. तर माझ्याकडे असा हा पांढरा कपडा आहे. जेव्हा आपल्याला सफेद कपडा लागत असतो तेव्हा ह्या सफेद कपड्याची सफेद कपड्याचा मी वापर करत असते. तर सुरुवातीला मी चौरंगच्या खाली स्वस्तिक काढून घेतला आणि त्याच्यावर मग चौरंग ठेवला. मला देवघराजवळ जवळ पाट मांडायला जागा नसते नेहमी, तो सत्यनारायणचा पाट असतो, कारण देवघर माझं किचनमध्ये आहे आणि देवघर वरती असल्यामुळे मला खाली पाट मांडता येत नाही, कारण तिथं म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याला त्रास होत असतो. त्याच्यामुळे मग मी हॉलमध्येच मांडते आणि हॉलमध्ये माझा जो पाट मांडलेला असतो, किचनपेक्षा मला वाटतं की मी जेव्हा हॉलमध्ये पाट मांडत असते ना, पाट मांडणी, तेव्हा खूप पूर्ण तिघं रूम खूप पॉझिटिव्ह वाटत असतात, खूपच सात्विकता वाटत असते. मला तर असं वाटतं ना, किचनपेक्षा हॉलमध्ये पाट मांडणी केल्यानंतर खूप छान वाटतं आणि माझाही स्वतःचा तो प्रत्यक्षात अनुभव आहे. तर मी पाट मांडणी करायच्या अगोदर रांगोळी वगैरे काढून घेतली, इथं छोटीशी रांगोळी काढली आणि मी
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्धातु. ॐ शांती शांती शांतिः. त्वमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि, त्वमेव प्रत्यक्ष केवलं कर्तासि.
तर पाट मांडणीनंतर सगळं झाल्यानंतर पहिले गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला आणि गणपती बाप्पांचा अभिषेक केल्यानंतर बाप्पांना स्वच्छ कपड्याने, आपल्या देवाच्या कपड्याने त्यांना पुसून घेतलं आणि त्यानंतर त्यांना आपल्याला वस्त्र धारण करायचे असतील तर वस्त्र धारण करून घ्यायचे, माळ वगैरे घालून मग त्यांची पूजा.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकारार्थ पुष्पमम् अलंकारार्थ समर्पयामि. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पमं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपम् अग्रपयामि.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. दीपं दर्शयामि.
आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या अभिषेक नंतर आपल्याला करायचा होता महादेवांच्या पिंडीवर अभिषेक.
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम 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 नमः.
महाशिवरात्रीच्या दिवशी केलेल्या सेवा ह्या शिवांपर्यंत पोचत असतात. त्या दिवशी शिवतत्व प्रकट झालेलं असतं हे आपल्याला माहितीच असतं. तर इथं मी सगळ्यात सुरुवातीला गणपती अथर्व शिष्य म्हटलं, त्यानंतर सहा आवर्तनापर्यंत राम रक्षा म्हटली, कारण नंतर फलश्रुती असते. आणि त्यानंतर श्रीसूक्त पूर्ण म्हणून घेतलं, कारण मी पहिलेच म्हटले की अन्नपूर्णा माता म्हणजे पार्वती मातेंचंसुद्धा आपल्याला सेवा करायची आहे, तर श्रीसूक्त म्हणून घेतलं. नंतर कालभैरवाष्टक म्हटलं, रुद्र गायत्री मंत्र अकरा वेळा म्हटला, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हटला आणि संजीवनी मंत्र एक वेळेस म्हटल्यानंतर महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेस म्हटला आणि सगळ्यात शेवटी रुद्रपठण केले. आता रुद्रपठण करण्याचे फायदे काय, तर घरामध्ये जेव्हा आपण रुद्रपठण करत असतो तर सगळ्यात मोठ्यात मोठी सेवा आपल्या हातून घडत असते आणि रुद्रपठणाचे खूप जास्त फायदे आहेत. घरात रुद्रपठण हे झालंच पाहिजे. सणवार व्रतवैकल्यांच्या शृंखलेमध्ये माघ मासात येणारा हा एक विशेष पर्व असतो आणि या पूर्ण जगताचे पिता भगवान परमेश्वर म्हणजेच शिव यांचा हा प्राकट्य दिवस असतो. तर अ- वर्षाच्या अकरा चतुर्दशींना शिवरात्र असे म्हटले जाते, परंतु माघ महिन्यातल्या कृष्ण पक्षातल्या चतुर्दशीला मा महाशिवरात्री असे संबोधले संबोधिले जाते. तर ह्या शिवरात्रीला महा असा शब्द का जोडला असावा बरं, किंवा का जोडलेला आहे? तर आपण शिव शिवमहापुराण आणि लिंगपुराणाचा अभ्यास केल्यानंतर असं कळतं की ज्या वेळेस सृष्टीचा आरंभ होणार होता त्यावेळेस भगवान महाविष्णूंचं प्राकट्य त्यांच्या नाभिकमलातून ब्रह्मदेवाचे प्राकट्य झाले. त्यावेळेस हे दोघेही देव आपल्या श्रेष्ठत्वेवरून वादाला पेटले. ब्रह्मदेवाचं म्हणणं पडलं की मी सृष्टीचा रचयिता, तर महादेवांचं म्हटलं गेलं की मी तुझा रचयिता. म्हणून दोघांमध्ये खूप जास्त वाद झाले आणि हा वाद एवढ्या टोकाला गेला की यांच्यामध्ये युद्ध होण्यास सुरुवात झाली. तो ते आता युद्ध करण्या करणारच होते, युद्धाला आता सुरुवात होईलच. एवढ्यात या दोघांमध्ये दोघांच्या मध्ये एक अग्निस्तंभ तयार झाला आणि तो अग्निस्तंभ तयार झाला त्यावेळेस या दोघांनी विचारलं त्या अग्निस्तंभाला की आपण कोण आहात. त्यावेळेस भगवान शिवांनीच म्हणजे त्या अग्निस्तंभानेच सांगितलं की आता तुम्हीच शोधा की मी कोण आहे ते, आणि जर तुम्हाला शोधायचं असेल तर एकाने माझ्या मस्तकाचा शोध लावा आणि एकाने माझ्या पायाचा शोध लावा. या दोघांनाही भगवान शिवांनी शोध लावायला सांगितला. ठरल्याप्रमाणे भगवान महाविष्णूंनी वराहाचं रूप घेतलं आणि त्यांनी या शिवलिंगाचं म्हणजेच अग्निस्तंभाचं शोध घेण्यासाठी पाताळाकडे प्रयाण केले. ब्रह्मदेवांनी हंसाचं रूप घेऊन याच अग्निस्तंभाचं शिर पाहण्यासाठी वर गेलेत, परंतु दोघांनाही या अग्निस्तंभाचा आदी किंवा अंत कळालाच नाही. शेवटी दोघेही या अग्निस्तंभाला शरण गेले आणि त्या अग्निस्तंभातून भगवान शिवांनी स्वतःचं रूप प्रकट केलं आणि सांगितले की मी सर्वतोपरी आहे, मी शिव आहे. आणि म्हणून ज्या तिथीला शिवलिंग ज्या तिथीला शिवलिंग काय आहे हे जेव्हा जनमानसाला कळाले तो दिवस म्हणजेच महाशिवरात्रीचा दिवस आहे असे आपल्या आख्यायिकेमध्ये म्हटले जाते.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम अवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषेकंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे. तर आता वाजले रात्रीचे साडे अकरा आणि दिवसभरात मंदिरात जायला भेटलं नाही, म्हणून मग म्हटलं दिवसभरात खूप गर्दी असेल मंदिरात, तर रात्री जा जातो. तर मैत्रीण, मैत्रिणीचे मिस्टर आणि आम्ही दोघंजणी मंदिरात जात होतो रात्री साडे अकरा वाजता. जेवण वगैरे फराळ वगैरे केल्यानंतर रात्री साडे अकरा वाज वाजेला गेलो की मग गर्दी कमी राहील असं आम्हाला वाटलं होतं. तर इथं मी तयार होऊन मंदिरात जायला निघाली आणि असं वाटलं की सगळं साहित्य घेऊन जाते अभिषेकाचं, म्हणजे गर्दी राहणार नाही. आणि इथं येऊन बघतो, हे आमच्या एरियातलं मंदिर आहे आणि इथं येऊन बघतो तर वाटतच नव्हतं की रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत, साडे अकरा किंवा पावणे बारा वाजलेले आहेत आणि इथं गर्दी असेल. इथं आल्यानंतर आम्ही एवढे शॉक झालो.
की इथं आलो आणि असं वाटत होतं की हे पहाटेचा हा सीन आहे. आजूबाजूचं वातावरण खूप पॉझिटिव्ह वाटत होतं आणि म मंदिरामध्ये रात्री साडे अकरा वाजेला आणि पावणे बाराच्या दरम्यानसुद्धा एवढीच लाईन होती. आणि आम्हाला असं वाटलं, जेव्हा आम्ही या लाईनमध्ये उभं होतो, जेव्हा आम्हाला वाटलं की ह्या सिंगल लाईन वरती टेरेसवर जाईल, आता ही आम्ही टेरेसवर वरती चढत होतो, तर आम्हाला वाटलं टेरेसवर गेल्यानंतर ही एकच सिंगल लाईन आहे आणि वरती चढून बघतो तर काय, पाच रो, अशा पाच रो होत्या आणि पाच रोमध्ये एका सिंग एका रोमध्ये दोन दोन लाईन, असे दोन दोन लाईन होते. म्हणजे इकडची एका रोमध्ये दोन दोन लोकं लाईन करून उभे होते आणि वरती जेवढी गर्दी तेवढीच आम्हाला वाटलं की खाली आता याची एकच रो होईल, एकच लाईन होईल. पण खाली जेव्हा खालच्या स्टेअर्सवरनं खाली उतरून बघतो तर खाली अजून तीन किंवा चार ह्या वेगळ्या रो तयार झाल्या होत्या. आणि मुली, दोघी मुली एकट्या घरी होत्या, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की खूप जास्त उशीर होईल आणि खरंच खूप जास्त उशीर झाला. आम्ही घरी सव्वा वाजेला घरी आलो. आम्ही <clears throat> मंदिराचं डेकोरेशन एवढं सुंदर केलं होतं, <clears throat> खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. जेव्हा आम्ही आजूबाजूला दोन तीन दिवसापासून त्या एरियामध्ये जात होतो, म्हणजे तिकडं आमच्या एरियाकडे जात होतो, तेव्हा त्यांचं डेकोरेशन करण्याचं काम सुरू होतं. आणि महाशिवरात्रीला जे रात्री जागरण केलं जातं, तर लोकांसाठी जागरण करण्यासाठी कंटिन्युअस दिवसभर तिथं कीर्तन सप्ताह सुरू होता आणि रात्रीसुद्धा एक वाजेला हा सप्ताह असाच सुरू होता, कीर्तन सुरू होतं. म्हणून तिथं उभं आम्ही एक ते दीड तास आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो, परंतु तरीही सुद्धा असं वाटलं नाही की एक दीड तास झाला असं म्हणून, कारण कीर्तनाने खूप आपल्याला एंट आम्हाला एंटरटेन होत होतं छानपैकी. आणि आतमध्ये जेव्हा एंट्री केली तेव्हा वाटलं की म्हणजे आम्हाला व्यवस्थित पूजा अभिषेक करू देतील किंवा व्यवस्थित तरी एक फूल तरी ठेवू देतील, पण ती लोकं एक फूलही ठेवू देत नव्हती. आता तुम्हीच बघा आतमध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे ते. आतमध्ये शूट घेण्याचा प्रश्नच तो वेगळाच होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वेट वाटला हे मला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट्स करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. ओम नमः शिवाय. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.